नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता बारावी अर्थशास्त्र, त्यामधील पहिलेच पहिलाच धडा तो म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय याचा स्वाध्याय. तर स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे तो म्हणजे योग्य पर्याय निवडा. त्यामधील एक, अर्थशास्त्राची शाखा जी संसाधन वाटपाशी संबंधित आहे. त्यामध्ये पर्याय आहेत अ सूक्ष्म अर्थशास्त्र, ब स्थूल अर्थशास्त्र, क अर्थमिती आणि ड आहे यापैकी नाही. तर याचे उत्तर आहे अ सूक्ष्म अर्थशास्त्र. सूक्ष्म अर्थशास्त्र ही अशी शाखा आहे अर्थशास्त्राची जी संसाधन वाटपाशी संबंधित आहे. त्यामुळे उत्तर आहे पर्याय तीन फक्त अ. त्यानंतर दुसरे आहे ते म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रातील संकल्पना. अ राष्ट्रीय उत्पन्न, ब सामान्य किंमत पातळी, ती क घटक किंमत आणि ड उत्पादन किंमत. तर याचे उत्तर आहे पर्याय चार क आणि ड म्हणजेच घटक किंमत आणि उत्पादन किंमत. घटक किंमत म्हणजे जे उत्पादन करण्यासाठी घटक वापरले जातात, जसे की भूमी, श्रम, भांडवल, संयोजक अशा घटकांची किंमत सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये ठरवली जाते. आणि उत्पादन किंमत म्हणजे त्या उत्पादन घटकांपासून तयार झालेले उत्पादन जे वस्तू असू शकते किंवा सेवा असू शकते याची किंमत सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये ठरवली जाते. त्यामुळे याचे उत्तर आहे क आणि ड घटक किंमत आणि उत्पादन किंमत. त्यानंतर तिसरे आहे ते म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषणात वापरली जाणारी पद्धत. अ राशी पद्धत, ब समग्र पद्धत, क विभाजन पद्धत, ड सर्वसमावेशक पद्धत. आता सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषणात वापरली जाणारी पद्धत यामध्ये फक्त आपल्याला एकच आढळून येते, ती म्हणजे विभाजन पद्धत. त्यामुळे उत्तर आहे पर्याय तीन फक्त क. कारण राशी पद्धत, समग्र पद्धत, सर्वसमावेशक पद्धत हे एकच एकाच पद्धतीचे नाव आहे जी की राशी पद्धत आहे. आणि ह्या या तीन पद्धती स्थूल अर्थशास्त्राच्या विश्लेषणात वापरल्या जातात. त्यामुळे उत्तर आहे पर्याय तीन फक्त क. त्यानंतर चौथे आहे ते म्हणजे स्थूल अर्थशास्त्र खालील संकल्पनांचा अभ्यास करते. अ संपूर्ण अर्थव्यवस्था, ब आर्थिक विकास, क एकूण पुरवठा, ड उत्पादन किंमत. तर स्थूल अर्थशास्त्र हे संपूर्ण अर्थव्यवस्था, आर्थिक विकास आणि एकूण पुरवठा या संकल्पनांचा अभ्यास करते. उत्तर आहे पर्याय एक अ, ब आणि क. कारण उत्पादन किंमत फक्त ही सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये ठरवली जाते. आपण मागील मागच्या प्रश्नात बघितलेले आहे उत्तर. त्यामुळे उत्तर आहे पर्याय एक अ, ब आणि क.
त्यानंतर प्रश्न दोन आहे तो म्हणजे सहसंबंध पूर्ण करा. एक, सूक्ष्म अर्थशास्त्र विभाजन पद्धत, तर स्थूल अर्थशास्त्रास काय? सूक्ष्म अर्थशास्त्र विभाजन पद्धतीने अभ्यास करते आणि स्थूल अर्थशास्त्र हे राशी पद्धतीने अभ्यास करते, त्यामुळे उत्तर आहे राशी पद्धत. त्यानंतर दुसरे आहे ते म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र झाड, तर स्थूल अर्थशास्त्र उत्तर आहे संपूर्ण जंगल. सूक्ष्म अर्थशास्त्र हे एका विशिष्ट गोष्टीचा म्हणजे उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्र करते, तर राष्ट्रीय उत्पन्नामधील वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास हे सूक्ष्म अर्थशास्त्र करते. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्रात झाड म्हटलेले आहे आणि मग स्थूल अर्थशास्त्र हे संपूर्ण जंगल म्हणून ओळखले जाईल या वरील उदाहरणामुळे. त्यानंतर तिसरे आहे ते म्हणजे स्थूल अर्थशास्त्र उत्पन्न आणि रोजगार सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्रामध्ये उत्पन्न आणि रोजगार सिद्धांत वापरला जातो, तर सूक्ष्म अर्थशास्त्रात कोणता सिद्धांत वापरला जातो किंवा त्याला कोण कोणती पद्धतीचा सिद्धांत असे म्हटले जाते? त्याचे उत्तर आहे वस्तूच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत. चौथे आहे ते म्हणजे मॅक्रोस स्थूल अर्थशास्त्र, तर मायक्रोस म्हणजे काय? उत्तर आहे सूक्ष्म अर्थशास्त्र. त्यानंतर पाचवे आहे ते म्हणजे सर्वसाधारण समतोल स्थूल अर्थशास्त्र, तर कशास सूक्ष्म अर्थशास्त्र असेल? उत्तर आहे आंशिक समतोल. त्यानंतर प्रश्न तीन, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. एक, गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. त्यामध्ये संकल्पना आहे वैयक्तिक घटकांचा अभ्यास. विशिष्ट उद्योग संस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किमती यांसारख्या घटकांचा अभ्यास करणे या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक घटकांचा अभ्यास असे संबोधतात. आता वरील उदाहरणात गौरीने विशिष्ट उद्योग, विशिष्ट उद्योग म्हणजे काय? वैयक्तिक घटक झाला, त्यामुळे याचे उत्तर आहे वैयक्तिक घटकांचा अभ्यास. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे रमेशने उत्पादन विषयक सर्व निर्णय स्वतः घेण्याचे ठरविले. उदाहरणार्थ काय आणि कसे उत्पादन करावे. यामध्ये आता वरील उदाहरणामध्ये संकल्पना येते ती म्हणजे मुक्त बाजार अर्थव्यवस्थेतील व्यावसायिक निर्णय. संकल्पना आहे मुक्त बाजार अर्थव्यवस्थेतील व्यावसायिक निर्णय. बाजारामधील ज्या अर्थव्यवस्थेमध्ये वस्तू उत्पादनाबाबत निर्णय खाजगी पातळीवर घेतले जातात त्यास मुक्त बाजार अर्थव्यवस्था असे म्हणतात. उदाहरणार्थ कोणते उत्पादन करावे, कसे उत्पादन करावे, किती उत्पादन करावे.
तिसरे आहे ते म्हणजे शबानाने आपल्या कारखान्यातील कामगारांना वेतन आणि बँक कर्जावरील व्याज दिले. यामध्ये संकल्पना आहे उत्पादन घटकांचा मोबदला. उत्पादन कार्यात सहभागी होण्याबद्दल भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक यासारख्या घटकांना जे मोबदले दिले जातात ते मोबदले आहे ते चुकून प्रिंटिंग मिस्टेक टायपिंग मिस्टेक झालेली आहे. ते मोबदले दिले जातात त्यांना उत्पादन घटकांचे मोबदले असे म्हणतात. उदाहरणार्थ भांडवलावरील व्याज, श्रमिकास वेतन. आता वरील उदाहरणात आपल्याला सरळ सरळ समजून येते की कामगारांना वेतन दिलेले आहे आणि बँक कर्जावरील व्याज. बँक कर्ज हे काय आहे, यामध्ये भांडवल आहे, त्यावरील व्याज दिलेले आहे. त्यामुळे येथे संकल्पना आहे उत्पादन घटकांचा मोबदला. त्यानंतर प्रश्न चार, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिले आहे पहिला प्रश्न आहे तो म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. आता येथे आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये स्पष्ट करायचे आहेत. येथे प्रश्न आपल्याला जर खा-, प्रश्न खालील प्रश्नांची उत्तरे लिहा म्हणून आला आणि चार मार्कासाठी असेल तर आपल्याला जास्तीत जास्त पाच पॉइंट लिहावे लागतात आणि जर सविस्तर उत्तरे लिहामध्ये आला तर तो आठ मार्कासाठी येऊ शकतो. त्यामध्ये असा प्रश्न येऊ शकतो की सूक्ष्म अर्थशास्त्राची संकल्पना स्पष्ट करून त्याची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. त्यामध्ये आपल्याला संकल्पना स्पष्ट करावी लागेल आणि त्यानंतर व आपल्याला त्याचे वैशिष्ट्यांचे पॉइंट सात ते आठ पॉइंट लिहावे लागणार. आता इथे आपण चार किंवा ते पाच पॉइंट लिहिले तर आपल्याला चार मार्क भेटू शकतात. आता सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे, त्यामध्ये एक वैयक्तिक घटकांचा अभ्यास. सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योग संस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किमती यांसारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांच्या वर्तनाचा अभ्यास केला जातो. दुसरे आहे ते म्हणजे किंमत सिद्धांत. सूक्ष्म अर्थशास्त्र वस्तू व सेवांच्या किंमत निश्चितीचे तसेच उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीशी संबंधित आहे, म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राला किंमत सिद्धांत असेही म्हटले जाते. आता मागे आपण पाहिल्याप्रमाणे वस्तू व सेवांची किंमत निश्चिती सूक्ष्म अर्थशास्त्रात केली जाते आणि तसेच त्यासाठी उपयोगात येणाऱ्या उत्पादन घटक जसे की भूमी, श्रम, भांडवल, संयोजक यांच्या किमती निश्चित करण्याचे कार्य सुद्धा सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केले जाते, म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राला किंमत सिद्धांत असेही म्हणतात. त्यानंतर तिसरे आहे ते म्हणजे वैशिष्ट्य आंशिक समतोल. दोन घटकांतील संतुलन म्हणजे समतोल होय. सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्रीय विश्लेषण म्हणजे आंशिक समतोलाचे विश्लेषण होय. आंशिक समतोलामध्ये एक उपभोक्ता, एक उत्पादन संस्था, विशिष्ट उद्योग इत्यादी वैयक्तिक आर्थिक घटकांच्या समतोलाचे विश्लेषण केले जाते. आंशिक समतोल विश्लेषण पद्धतीत वैयक्तिक घटकाला इतर आर्थिक घटकापासून बाजूला काढून त्याच्या समतोलाचा स्वतंत्रपणे अभ्यास केला जातो. हे सुद्धा सूक्ष्म अर्थशास्त्राचे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य बघूया. चौथं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे विशिष्ट गृहीतकांवर आधारित. इतर परिस्थिती कायम या मूलभूत गृहीतकाचाही आधार घेऊन विवेचनाची सुरुवात केली जाते. पूर्ण रोजगार, शुद्ध भांडवलशाही, पूर्ण स्पर्धा, सरकारचे निर्हस्तक्षेपाचे धोरण इत्यादी गृहीतकांवर आधारित असते. या गृहीतकांमुळेच सिद्धांताचे विवेचन सोपे होते. सूक्ष्म अर्थशास्त्र हे यावरील गृहीतकांवर आधारित आहे, त्यामुळे त्या सिद्धांतांचे विवेचन करणे सोपे होते. त्यानंतर पाचवा पॉइंट आहे तो म्हणजे विभाजन पद्धत. सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेचे लहानात लहान वैयक्तिक घटकांमध्ये विभाजन केले जाते व नंतर प्रत्येक घटकाचा स्वतंत्रपणे तपशीलवार अभ्यास केला जातो. म्हणजेच सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्रात विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्नामधील वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास, समग्र मागणीमधील वैयक्तिक मागणीचा अभ्यास इत्यादी. म्हणजेच एकूण जी आपली अर्थव्यवस्था आहे त्यातील लहान लहान घटक घटक वेगवेगळे करून त्या घटकांचा स्वतंत्रपणे अभ्यास यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. त्यामुळे या सूक्ष्म अर्थशास्त्रात विभाजन पद्धत वापरली जाते असे आपण म्हणतो. त्यानंतर प्रश्न चौथा आहे तो म्हणजे तो मगाचाच प्रश्न आहे तो म्हणजे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. तर स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व पुढील प्रमाणे. एक, अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती. स्थूल आर्थिक विश्लेषण आपल्याला आर्थिक व्यवस्थे व्यवस्थेच्या कार्यपद्धतीची कल्पना देते. हे विश्लेषण व्यापक आणि गुंतागुंतीच्या अर्थव्यवस्थेतील एकूण आर्थिक चलांचे वर्तन समजून घेण्यास सहाय्य करते. त्यानंतर दुसरे आहे ते म्हणजे आर्थिक चढ उतार. उत्पन्नातील चढ उतार, उत्पादन आणि रोजगारातील चढ उतारांची कारणे तसेच त्याचे नियंत्रण आणि त्याची तीव्रता कमी करण्यासाठी स्थूल अर्थशास्त्राचे विश्लेषण मदत करते. त्यानंतर तिसरे आहे ते म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासामुळे राष्ट्रीय उत्पन्न आणि सामाजिक लेखा यांचे अनन्य साधारण महत्त्व समोर आले आहे. राष्ट्रीय उत्पन्नाच्या अभ्यासाशिवाय नवीन आर्थिक धोरणाची मांडणी करता येत नाही.
त्यानंतर चौथे आहे ते म्हणजे आर्थिक विकास. स्थूल अर्थशास्त्रातील प्रगत अध्ययनामुळे विकसनशील देशातील दारिद्र्य, उत्पन्न व संपत्तीतील विषमता, लोकांच्या राहणीमानातील फरक इत्यादी समस्या समजण्यास मदत होते. ते आर्थिक विकास साध्य करण्यासाठी मदत करतात. त्यानंतर पाचवे आहे ते म्हणजे अर्थव्यवस्थेची कामगिरी. संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कामगिरीचे विश्लेषण करण्यासाठी स्थूल अर्थशास्त्र मदत करते. राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीचा उपयोग दीर्घकाळात अर्थव्यवस्थेच्या कामगिरीचे मापन करण्यासाठी केला जातो. एका कालावधीतील उत्पादित वस्तू व सेवांची तुलना दुसऱ्या कालावधीतील उत्पादित वस्तू व सेवांशी केली जाते. स्थूल अर्थशास्त्रामुळे हे आपल्याला महत्त्व समोर येते. त्यानंतर पुढे पाहूया, स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. तर स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती पुढील प्रमाणे. एक, उत्पन्न व रोजगार सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्न आणि रोजगार पातळी यांच्या निश्चितीचे विश्लेषण करते. तसेच उत्पन्न, उत्पादन, बेरोजगार पातळीतील बदल किंवा चढ उतार यांची कारणे स्पष्ट करते. रोजगार पातळी कशी निश्चित केली जाते हे समजून घेण्यासाठी उपभोग फलन आणि गुंतवणूक फलन यांचा अभ्यास करावा लागतो. व्यवसायातील बदलाचे सिद्धांत हा उत्पन्न व रोजगार सिद्धांतांचा एक भाग आहे. त्यानंतर दुसरे आहे ते म्हणजे सर्वसाधारण किंमत पातळी सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्र सर्वसाधारण किंमत पातळी कशी निश्चित होते आणि त्यातील चढ उताराची कारणांविषयी विश्लेषण करते. त्यामुळे तेजी व मंदी सामान्य पातळीमुळे होणार निर्माण होणाऱ्या बदलांचे विश्लेषण करते. तेजी आणि मंदीने निर्माण होणाऱ्या समस्यांमुळे सर्वसाधारण किंमत पातळीचा अभ्यास महत्त्वपूर्ण ठरतो. तिसरे आहे ते म्हणजे आर्थिक वृद्धी व विकासाचे सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्रात विकसित आणि विकसनशील देशातील आर्थिक वृद्धी व विकासासंबंधित सिद्धांतांचा समावेश होतो. त्यात अल्पविकास आणि दारिद्र्य यांची कारणे व कार्यपद्धतीचे स्पष्टीकरण केले जाते. तसेच आर्थिक वृद्धी व विकासाचा वेग वाढविण्याची व्यूहरचना सुचविली जाते. त्यानंतर चौथे आहे विभाजनाचा समग्रलक्षी सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्रीय सिद्धांत एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील खंड, वेतन, व्याज व नफा यांच्याशी संबंधित सापेक्ष भागाशी निगडीत आहे. त्यानंतर आता पाहूयात पुढील प्रश्न.
आपण सहमत आहात किंवा नाही हे सांगून सकारण स्पष्ट करा असे येते. तसा प्रश्न आल्यास आपल्याला येथे असहमत आहे असे न लिहिता मी या विधानाशी सहमत नाही असे लिहावे. आता तर बघूयात आता पहिला प्रश्न, सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्याद आहे. वरील विधानाशी मी असहमत आहे कारण सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्याद आहे असे आपण म्हणू शकत नाही, कारण सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते, तर स्थूल अर्थशास्त्र एकूण घटकांचा म्हणजेच समग्र घटकांचा अभ्यास करते. त्यामुळे स्थूल अर्थशास्त्र अमर्याद आहे आणि सूक्ष्म अर्थशास्त्र हे मर्यादित आहे. आता बघूयात कारणे त्याची. एक, सूक्ष्म अर्थशास्त्र ही फक्त वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते, ते संपूर्ण घटकाचा अभ्यास करत नाही. दोन, सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती तेजी, मंदी, व्यवहार तोल, राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य, बेरोजगारी, लोकसंख्या यांसारख्या राष्ट्रव्यापी समस्यांशी निगडीत नाही. तीन, ते फक्त वैयक्तिक घटकांपुरते मर्यादित आहे. ही तीन कारणे यामध्ये. यामध्ये आता आपल्याला जर हा प्रश्न चार मार्काला आला तर आपण सहमत आहे की नाही हे लिहायला आपल्याला एक मार्क असतो. त्यानंतर कारणे लिहायला तीन मार्क असतात, आपण त्याची कारणे तीन ते चार लिहावी. त्यानंतर पुढील प्रश्न दोन, स्थूल अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. वरील विधानाशी मी असहमत आहे, कारण पुढील प्रमाणे. सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. स्थूल अर्थशास्त्र वैयक्तिक घटकांशी संबंधित नसून ते संपूर्ण अर्थव्यवस्थेशी संबंधित आहे. स्थूल अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पादन, रोजगार, सर्वसाधारण किंमत पातळी, व्यापार चक्र या समग्र घटकांचा अभ्यास करते. त्या पुढील प्रश्न पाहूयात. स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे. वरील विधानाशी मी सहमत आहे, कारण पुढील प्रमाणे. एक, सूक्ष्म अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेतील वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला जातो, तर स्थूल अर्थशास्त्रात एकूण म्हणजेच समग्र घटकांचा अभ्यास केला जातो. दोन, सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती मर्यादित आहे, तर स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्यादित आहे. तीन, सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक मागणी आणि वैयक्तिक पुरवठा, तर स्थूल अर्थशास्त्रात समग्र मागणी आणि समग्र पुरवठा ही साधने वापरली जातात.
त्यानंतर बघूयात पुढील प्रश्न. सूक्ष्म अर्थशास्त्रात विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्रात विभाजन पद्धतीचाच वापर केला जातो, त्यामुळे वरील विधानाशी मी सहमत आहे, कारण सूक्ष्म अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेचे लहानात लहान वैयक्तिक घटकांमध्ये विभाजन केले जाते व त्याचा स्वतंत्रपणे अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्न मधील वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास, एकूण मागणीमधील वैयक्तिक मागणीचा अभ्यास इत्यादी. त्यानंतर पाचवे आहे ते म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्र हे उत्पन्न सिद्धांत म्हणून ओळखले जाते. हेच इथे चुकीचे आहे, उत्पन्न सिद्धांत नाही, त्या जागी आपल्याला किंमत सिद्धांत असे असते तर ते आपण त्याबद्दल सहमत झालो असतो. त्यामुळे वरील विधानाशी मी असहमत आहे, कारण सूक्ष्म अर्थशास्त्र हे वस्तू व सेवांच्या तसेच उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीचे कार्य करते, त्यामुळे ते किंमत सिद्धांत म्हणून ओळखले जाते. स्थूल अर्थशास्त्र हे उत्पन्न सिद्धांत म्हणून ओळखले जाते. ही तीन कारणे आपल्याला वरील विधानाशी असहमत असल्याबद्दल आहेत. प्रश्न सहा आहे तो म्हणजे सविस्तर उत्तरे लिहा. एक, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. आता इथे सविस्तर उत्तरे लिहा हा प्रश्न आठ मार्कासाठी आपल्याला येतो. एक आहे तो म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. यामध्ये आपल्याला कमीत कमी आठ पॉइंट लिहावे लागतात तरच आपल्याला आठ मार्क मिळू शकतात. त्यामध्ये एक आहे किंमत निर्धारण. विविध वस्तूंच्या किमती तसेच विविध उत्पादन घटकांच्या किमती यांचे स्पष्टीकरण करण्यास सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करते. त्यानंतर दुसरे आहे ते म्हणजे मुक्त बाजार अर्थव्यवस्था. सूक्ष्म अर्थशास्त्र मुक्त बाजार अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती समजण्यास मदत करते. मुक्त बाजारपेठ. मुक्त बाजारपेठ ही अशी अर्थव्यवस्था आहे की ज्यात वस्तूच्या उत्पादनाबाबत कोणते उत्पादन करावे, कसे उत्पादन करावे, किती उत्पादन करावे यांसारखे आर्थिक निर्णय खाजगी पातळीवर घेतले जातात. त्यात शासन किंवा इतर कोणत्याही यंत्रणेचा हस्तक्षेप नसतो. त्यानंतर तिसरे आहे ते म्हणजे विदेशी व्यापार. सूक्ष्म अर्थशास्त्र हे जकात शुल्काचे विशिष्ट वस्तूवरील परिणाम, कोणत्याही दोन देशांच्या चलन विनिमय दराची निश्चिती, आंतरराष्ट्रीय व्यापारातील फायदे यांसारख्या विदेशी व्यापारातील विविध पैलूंचे स्पष्टीकरण करण्यास मदत करते.
आर्थिक प्रारूपांची निर्मिती. चौथे आहे आर्थिक प्रारूपांची निर्मिती. सूक्ष्म अर्थशास्त्र हे सुलभ प्रारूपाद्वारे विविध गुंतागुंतीच्या आर्थिक परिस्थितीचे आकलन करण्यास सहाय्य करते. विविध संज्ञा, संकल्पना, परिभाषा, नवीन आर्थिक विश्लेषणाची साधने यासारखे महत्त्वपूर्ण योगदान सूक्ष्म अर्थशास्त्राद्वारे दिले आहे. त्यानंतर पाचवे आहे ते म्हणजे व्यावसायिक निर्णय. व्यावसायिकांना महत्त्वपूर्ण व्यावसायिक निर्णय घेण्यास सूक्ष्म आर्थिक सिद्धांत मदत करतात. या निर्णयांमध्ये उत्पादन खर्चाची निश्चिती, वस्तूंची किंमत निश्चिती, महत्तम उत्पादन आणि नफा इत्यादींचा समावेश होतो. त्यानंतर सहावे आहे ते म्हणजे शासनास उपयुक्त. सरकारी कर धोरण, सार्वजनिक खर्च धोरण, किंमत धोरण यांसारख्या आर्थिक धोरणांची आखणी करण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र उपयुक्त ठरते. सरकार सरकारा सरकारसाठी सुद्धा कर धोरणे, सार्वजनिक खर्च धोरणे व किंमत धोरणे यांसारख्या आर्थिक धोरणांची आखणी करण्यास सूक्ष्म अर्थशास्त्र उपयुक्त ठरते. ही धोरणे संसाधनांचे कार्यक्षम वितरण करण्यासाठी आणि सामाजिक आर्थिक कल्याणाच्या प्रसारासाठी शासनास मदत करतात. त्यानंतर सातवे आहे ते म्हणजे कल्याणकारी अर्थशास्त्राचा आधार. सूक्ष्म अर्थशास्त्र उपलब्ध साधनांचा पर्याप्त वापर करून समाजाचे महत्तम कल्याण कसे साधता येईल याचा अभ्यास करतो. तसेच सामाजिक कल्याणावर करांचा कसा परिणाम होतो याबाबत अभ्यास करते. त्यानंतर दुसरे आहे ते म्हणजे स्थूल अर्थशास्त्राची संकल्पना वैशिष्ट्यांसह स्पष्ट करा. संकल्पना स्पष्ट करून त्याची वैशिष्ट्ये आपल्याला स्पष्ट करायची आहे. त्यामध्ये प्राध्यापक जे एल हेन्सन यांची आपण व्याख्या लिहू शकतो. दोन व्याख्या आहेत, त्यामध्ये आपण कोणतीही एक लिहू शकतो किंवा स्थूल अर्थशास्त्राची संकल्पना आपल्या भाषेत सुद्धा आपण स्पष्ट करू शकतो. तर प्राध्यापक जे एल हॅन्सन यांच्यामध्ये स्थूल अर्थशास्त्र ही अर्थशास्त्राची अशी शाखा आहे की ज्यात एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, राष्ट्रीय उत्पन्न यांसारख्या मोठ्या समुच्चयांच्या व त्यांच्यातील परस्पर संबंधांचा विचार करण्यात येतो. ही संकल्पना आपण स्पष्ट केलेली आहे. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे, त्यामध्ये एक, समग्र घटकांचा अभ्यास. स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करते. उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पादन, राष्ट्रीय रोजगार, सर्वसाधारण किंमत पातळी, व्यापार चक्र इत्यादी.
त्यानंतर दुसरे आहे ते म्हणजे उत्पन्न सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना, त्याचे विविध घटक, मापन पद्धती आणि सामाजिक लेखांकनाचा अभ्यास करते. ते एकूण मागणी व एकूण पुरवठ्याशी संबंधित आहे. तसेच राष्ट्रीय उत्पन्नातील चढ उतार, व्यापार चक्रातील तेजी मंदी यांच्या कारणांचे व बदलांचे स्पष्टीकरण करते. तिसरे आहे ते म्हणजे सर्वसाधारण समतोलाचे विश्लेषण. स्थूल अर्थशास्त्र एकूण घटकांच्या वर्तनाशी आणि त्यांच्या कार्यपद्धतींशी संबंधित आहे. सर्वसाधारण समतोल संपूर्ण अर्थव्यवस्थेतील मागणी, पुरवठा व किंमत यांच्या वर्तनाशी ते निगडीत आहे. त्यानंतर चौथे आहे ते म्हणजे परस्परावलंबन. स्थूल विश्लेषणात हे एकूण आर्थिक चले, उदाहरणार्थ उत्पन्न, उत्पादन, रोजगार, गुंतवणूक, किंमत पातळी यांसारख्या आर्थिक चलांचे परस्परावलंबन लक्षात घेतले जाते. उदाहरणार्थ गुंतवणूक पातळीत होणाऱ्या बदलांचा अंतिम परिणाम उत्पन्न, एकूण उत्पादन, रोजगार आणि अखेरीस आर्थिक वृद्धीच्या पातळीवर होतो. त्यानंतर पाचवे आहे ते म्हणजे राशी पद्धत. राशी पद्धतीत एका घटकाचा अभ्यास नसून संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जातो. प्राध्यापक बोल्डिंग यांच्या मते जंगल म्हणजे संपूर्ण झाडाचा समुच्चय असतो, पर परंतु त्यात एका विशिष्ट झाडाची गुणवैशिष्ट्ये दिसून येत नाही. यातून सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र यामधील फरक दर्शवला आहे. म्हणजे जंगलात आपण संपूर्ण जंगलमध्ये आपण ज्या संपूर्ण जी जी झाडे आहेत त्यांचा संपूर्ण झाडांचा अभ्यास केला जातो. परंतु जर आपण एका विशिष्ट झाडाचा अभ्यास करू तर त्यामध्ये आपल्याला ते सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये घेतले जाते. त्यामुळे हे स्थूल अर्थशास्त्रास राशी पद्धत म्हटले जाते. त्यानंतर सहावे आहे ते म्हणजे वृद्धीची प्रारूपे. स्थूल अर्थशास्त्रात आर्थिक वृद्धी व आर्थिक विकासातील विविध घटकांचा सहभाग अभ्यासला जातो. स्थूल अर्थशास्त्र वृद्धीची प्रारूपे विकसित करण्यासाठी उपयुक्त ठरते. आर्थिक विकासाच्या अभ्यासासाठी ही प्रारूपे उपयोगी ठरतात. विकासाच्या वृद्धी अभ्यासासाठी उदाहरणार्थ मूलभूत व अवजड उद्योगांवर भर देणारे महालनोबिस वृद्धी प्रारूप. त्यानंतर सातवे आहे ते म्हणजे सर्वसाधारण किंमत पातळी. स्थूल अर्थशास्त्रात सर्वसाधारण किंमत पातळी निश्चिती व त्यातील बदल यांचा अभ्यास असतो. सर्वसाधारण किंमत पातळी म्हणजे अर्थव्यवस्थेतील सद्यस्थितीत उत्पादित केलेल्या सर्व वस्तू व सेवांच्या किमतीची सरासरी.